नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, काल एक कंपनी येऊन गेली. काही शेतकरी बांधवाच्या आपल्याला कमेंट पण आल्या की सर, Galo नावाची एक कंपनी आहे, G A L O solar अशी एक कंपनी आहे आणि ती कंपनी आली आणि तिचा कोटा पण लवकरच संपला. प्रीमियम आली, तिचा पण कोटा लवकरच संपला. तर शेतकरी बांधवांनो, हे Galo सोलार आहे ती आपल्या वेंडर लिस्टमध्ये येऊन गेली आणि तुम्हाला जर त्याचे काही एन्क्वायरी करायची असेल तर त्याच्या संदर्भात पण आपण थोडीशी माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर काही शेतकरी बांधवांच्या कमेंट आल्या की सर, कुठलीही कंपनी आली नाही, असं काही तुम्ही खोटं बोलताय. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला माहीत नाही की काही सोलारच्या कंपन्या आल्या पण आणि गेल्या पण. प्रीमियर नावाची पण कंपनी आली. काही शेतकरी बांधवांच्या आपल्याला कमेंट पण आल्या की सर, कंपनी आम्ही ती निवडली. आता ही Galo नावाची एक कंपनी आहे, ती सध्या कंपनी काल सोलारच्या लिस्टमध्ये आली होती आणि ती लगेच तिचा कोटा संपला. तर शेतकरी बांधवांनो, हे कंपन्या येत आहेत, तुम्ही लक्ष दिलं नसेल पण येऊन काही गेलेले आहेत का. आणि रोज एक ते दोन दिवसाच्या आडमध्ये एक एक कंपनी ॲड होती आणि तिचा कोटा लवकरच संपतोय. तर तुम्ही पण थोडंसं ॲक्टिव्ह राहा आणि थोडंसं तुमचं जे अर्ज आहे त्या अर्जात एक ते दोन वेळेस लॉग इन करून चेक करा, जेणेकरून तुम्हाला कंपनी आल्या आल्या लगेच तुम्हाला ती सिलेक्ट करण्यासाठी सोपं होऊन जाईल. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की Galo नावाची कंपनी, ह्याचं थोडंसं एन्क्वायरी करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. ही नवीनच कंपनी आहे, याची काय माहिती आपल्याला जास्त नाही, पण आपण त्यांच्या पोर्टलवरती आलो आहोत. त्यांचा एक टोल फ्री नंबर आहे आणि त्यांचा व्हॉट्सअपचा सुद्धा क्रमांक आहे. तिथून आपल्याला काय माहिती भेटते का, कॉल लागतो का, याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, काही शेतकरी बांधवांच्या कमेंट पण आले की सर, तुम्ही चुकीचा नंबर लागतोय, लागत नाही. पण शेतकरी बांधवांनो, तुम्हाला त्या कंपनीचा नंबर त्याच पोर्टलवरती भेटत असतो. कुठल्या कंपनीचा लागतो, कुठल्या कंपनीचा लागत नाही. आणि असं असतं की आपल्याकडं काही कुठलेही contact number, personal contact number नसतो, त्यांचा टोल फ्रीच नंबर असतो, त्याच्यावरतीच आपण कॉल करून विचारायचा प्रयत्न करत असतो. आणि जर लागला तर आपल्याला तिथं माहिती भेटते, नाही लागला तर आपल्याला पर्याय नाही, कारण आपण जीमेल वगैरे तर काही करू शकत नाहीत, कारण ते पण प्लॅटफॉर्म आहे, तुम्ही मेल करू शकता. पण या कंपनीची काय माहिती आहे ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला ग्लो नावाची कंपनी माहिती आहे का, अगर तुम्हाला नवीन कंपनी कुठली आली, तुम्ही निवडली आहे का, त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, ही तुम्हाला कंपनी दिसत असेल तर झिरो इलेक्ट्रिसिटी बिल ह्या कंपनीचा उद्देश आहे आणि कंपनीचं काही कॉन्टॅक्ट नंबर आहे ते पण आपण कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करणार आहोत. तो लागतो का, एक व्हॉट्सअप क्रमांक पण त्यांनी तिथे दिलेला आहे आणि त्याच्यावरती पण आपण जे सोलार आहे आपल्या सोलारची चौकशी करणार आहोत. तर तुम्हाला इथं पाह पाहता येईल की पी एम कुसुम, ठीक आहे, पी एम कुसुम कुसुम अंतर्गत ही जी सोलारची कंपनी आहे ती तुम्हाला इथं पाहायला मिळेल मिळेल. इथं तो आपण जे कुसुम सोलार आहे त्याच्यावरती जर क्लिक केलं तर आपल्याला परत हाच डॅशबोर्ड ओपन झालेला आहे आणि आपण स्क्रोल डाऊन करून जे कंपनीचं जे कॉन्टॅक्ट नंबर आहे ते कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जे why choose Golo solar for P M Kusum. ठीक आहे, तुम्ही इथं पाहू शकता की ही सोलार तुम्ही का निवडू शकता. तर ही गोलो सोलार ब्रिंग पंचवीस वर्षापासून या याच्यामध्ये एक्सपिरियन्स आहे या कंपनीचा आणि सपोर्ट सिस्टीम म्हणजेच कस्टमर सॅटिस्फॅक्शनसुद्धा चांगलं आहे कस्टमरचं हे आहे, फायनान्शियल स्टेबिलिटी आहे, स्ट्रॉंग मटेरियल प्रोव्हाइड करते. ठीक आहे, टोल फ्री नंबर आहे जो इथं दे दिले एक servicing staff toll free number आहे जे की कस्टमर सपोर्ट इझिली ॲक्सेसेबल आहे आणि चार्ज फ्री आहे, जेणेकरून तुम्हाला इथं कुठेही कॉ चार्ज लागत नाही. आणि आपण ते बघूया की इथं कॉल नंबर तिने टोल फ्री नंबर दिलेला आहे, त्या टोल फ्री नंबर ती आपलं टोल फ्री ती नंबरवरती आपल्याला कॉन्टॅक्ट होतो का, आपण त्या टोल फ्री नंबरवरती एकदा कॉल करू. तर ही जी कंपनी आहे ते पी एम कुसुमचं जे जे सोलार आहे ती प्रोजेक्टमध्ये काम करते. तुम्हाला इथं पाहू शकता तुम्ही इथं जे पी एम कुसुम आहे ते त्याने दिलेलं आहे. ते पी एम कुसुममध्ये ही जी योजना आहे ती निवडावी का, तर कुसुम सोलारमध्ये त्यांनी इथं दिलेलं आहे, तर आपण थेट त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करूया. तर प्रथम आपल्याला हेच महत्त्वाचं आहे की आपण त्या कंपनीशी कॉन्टॅक्ट होतो का आणि आपण त्यांच्याशी थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करू की जेणेकरून जे कंपनीचा कॉन्टॅक्ट झाल्यानंतर आपल्याला तिथं तिथं फार थोडीशी माहिती भेटेल की जेणेकरून तुम्हाला ही कंपनी ॲड झाली आणि लगेच गायब का झाली त्याच्यावरती पण आपण थोडीशी नजर टाकूया. तर कॉन्टॅक्ट नंबर आहे, तो कॉन्टॅक्ट नंबर लागतो का, आपण स्पो फोन स्पीकरवरती पण टाकलेला आहे.
कॉल करने के लिए धन्यवाद। हमारी लाइनें सोमवार सुबह दस बजे से लेकर शनिवार सात बजे तक खुली रहती हैं। कृपया हमसे इसी समय के बीच संपर्क करें।
तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला इथं तर ऐकण्यात आलंच असेल की ही जी कंपनी आहे ते सकाळी दहा ते सातपर्यंतच काम करते आणि त्या वेळामध्येच आपल्याला त्यांना कॉल करा असं म्हटलं होतं. आता आता आपल्या आपल्याकडं आता पावणे दहा वाजलेत, पावणे दहा वाजता आपण ही व्हिडिओ शूट करतोय, पण आपल्याला दिवसा कॉल करावा लागणार आहे आणि आपण परत एकदा त्या कंपनीला कॉल करू की त्या स्क्रीनवरती नेमकं काय आपल्याला ऐकण्यात आलंय. परत एकदा आपण कॉल करून चेक करूया की जी सोलार आहे ते किती टायमिंग त्याची आपण एकदा चेक करूया.
कॉल करने के लिए धन्यवाद। हमारी लाइनें सोमवार सुबह दस बजे से लेकर शनिवार शाम सात बजे तक खुली रहती हैं। कृपया हमसे इसी समय के बीच संपर्क करें।
तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही ऐकलं, या कंपनीला लवकरच कॉल होतो आणि ॲक्सेसेबल आहे तसं म्हटल्यासारखं त्यांचा कॉल होतो, पण त्यांची एक कंडिशन आहे की सोमवार ते शनिवारमध्येच दहा ते सातपर्यंत यांना कॉल होतो आणि रविवारी ह्या कंपनीला सुट्टी असते, जेणेकरून तिथं आपला कॉल रिसीव्ह करू शकत नाही. तर शेतकरी बांधवांनो, हा टोल फ्री नंबर मी तुम्हाला सांगतो, तुम्ही नोट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला हे गोलो सोलार आहे त्यासाठी तुम्हाला खूप ॲक्सेसेबल आहे, चांगला आहे. तर तो नंबर आहे त्र्याण्णव अकरा एकोणऐंशी बहात्तर चौवेचाळीस. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, हा नंबर आहे, एकदा तुम्ही नोटपॅडवरती नोट करून घ्या. नंबर मी परत सांगतो, त्र्याण्णव अकरा एकोणऐंशी बहात्तर चौवेचाळीस. ठीक आहे, हा टोल फ्री नंबर आहे. या टोल फ्री नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि सोमवार ते शनिवारमध्ये दहा ते सातपर्यंत कॉल करा, नक्कीच तुम्हाला इथं कॉन्टॅक्ट होऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, ही नवीन कंपनी आहे. नवीन कंपनीचं आपण काय दुसरं काय सांगणार नाहीत, आणि कारण हे जे सोलार आहे त्या सोलार संदर्भात आपण एकदा इथं व्हॉट्सअपचा आयकॉन दिसतोय, थेट व्हॉट्सअपवरती गेल्यानंतर आपल्याला इथं काही पाहता येईल का, तर ते पण आपण ट्राय करूया. तर इथं आपल्याकडे व्हॉट्सअप इन्स्टॉल नाही आहे, पण हा नंबर दिलेला आहे त्यांनी व्हॉट्सअपचा की तुम्ही इथं कॉल करू शकता. तर तो नंबर आहे त्र्याण्णव अकरा एकोणऐंशी बहात्तर चौवेचाळीस. I think हाच नंबर आहे जो आपण आता स्क्रीनवरती दाखवण्याचा जो प्रयत्न केला ना, तोच नंबर आहे. एक्क्याण्णव त्र्याण्णव अकरा एकोणऐंशी बहात्तर चौवेचाळीस हाच नंबर आहे की जो व्हॉट्सअपला सुद्धा कम आहे तो नंबर तुम्ही तिथे व्हॉट्सअपला सुद्धा तुमचे प्रश्न तुम्ही तिथे मांडू शकता. तर या वेबसाईटवर सुद्धा जाऊन सुद्धा तुम्ही हे नंबर आणि कॉन्टॅक्ट नंबर पाहू शकता. हे ग्लो सोलार आहे, ते सोलार तुम्हाला नक्कीच फायदेमंद राहील. तुम्ही तिथे जाऊन कॉल करा आणि तिची चौकशी करू शकता. तर आपण तर थोडीशी माहिती पाहण्याचा प्रयत्न केला, पण हे ग्लो सोलार ज्यांना माहीत नव्हतं त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता, आणि ज्यांना माहिती आहे त्यांनीसुद्धा इतर शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी म्हणजे आपल्या कमेंट बॉक्समध्ये मदत करा की ह्या कंपनीचं मटेरियल कसं आहे काय, आपण लवकर त्याची साईट पण व्हिजिट करूया. आणि ही माहिती शेतकरी बांधवांना कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सोलारचे नवे जे नवीन कंपन्या आहेत ते ॲड व्हायला सुरुवात झालेली आहे. एक एक ॲड होती, पण तिचा लवकरच कोटा संपतोय, पण एकदाच कंपन्या ॲड होणार आहेत, पण थोडंसं मार्च नंतर त्या ॲड होतील. तर शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.